मम्मी, लाईट आई?
नहीं बेटा, नहीं आई अभी लाइट.
मम्मी.
विजेच्या उघड्या तारेला स्पर्श होताच तिला झटका बसला आणि ती दूर जाऊन पडली. अशा परिस्थितीत कोणते प्रथमोपचार द्यावे? आजचा विषय, विजेचा झटका बसल्यास करायचे प्रथमोपचार. First aid for electric shock. आपल्या सभोवताली वीज आणि विजेवर चालणारी उपकरणं आहेत. ती जितकी उपयोगी तितकीच धोकादायक, कारण विजेचा झटका म्हणजेच इलेक्ट्रिक शॉकमुळे व्यक्ती भाजली जाऊ शकते आणि मृत्यूही होऊ शकतो. इलेक्ट्रिक शॉकचे किती गंभीर परिणाम होतील ते व्होल्टेज, व्यक्तीचं वय आणि त्यांची एकूण आरोग्य स्थिती यावर अवलंबून असतं. इलेक्ट्रिक शॉक लागल्यावर दिसणारी सामान्य लक्षणं: बधिरपणा किंवा मुंग्या येणं, स्नायूत पेटके, श्वास घेण्यास त्रास किंवा श्वासोच्छ्वास करता न येणं, नाडी किंवा पल्स मंद किंवा अनियमित होणं, डोकेदुखी, दिसण्याच्या किंवा ऐकण्याच्या क्षमतेत समस्या, हृदयाचे ठोके अनियमित होणं किंवा हृदयविकाराचा झटका, शॉक लागलेला भाग भाजणं. प्रथमोपचार देताना तुम्ही स्वतः शांत राहा. ती व्यक्ती अजूनही विजेच्या संपर्कात तर नाही ना, याची सर्वप्रथम खात्री करून घ्या. स्वतःच्या आणि त्या व्यक्तीच्या सुरक्षिततेसाठी विजेचा प्रवाह काळजीपूर्वक बंद करा. शक्य असेल तर विजेचा मेन स्विच बंद करा. त्या व्यक्तीला विजेच्या स्रोतापासून बाजूला करण्यासाठी विजेच्या दुर्वाहक वस्तूंचा वापर करा. उदाहरणार्थ लाकूड, झाडूची मूठ किंवा प्लास्टिक. त्यांना विजेच्या संपर्कापासून दूर केल्यानंतरच प्रथमोपचार देण्यास सुरुवात करा. सगळ्यात आधी त्या व्यक्तीची अवस्था कशी आहे ते चेक करा. इलेक्ट्रिक शॉक लागल्यावर तीन परिस्थिती उद्भवू शकतात.
मम्मी.
1. व्यक्ती शुद्धीत असणं आणि शॉक लागलेल्या ठिकाणी भाजणं. 2. व्यक्ती बेशुद्ध असणं पण श्वासोच्छ्वास सुरू असणं. 3. व्यक्ती बेशुद्ध असणं आणि श्वासोच्छ्वासही बंद असणं. पहिली परिस्थिती म्हणजे व्यक्ती शुद्धीत असून श्वसन सुरू आहे, पण ज्या भागाला शॉक लागला तो भाग भाजला आहे.
दर्द हो रहा है।
अशा वेळी जळजळ कमी करण्यासाठी 10 ते 15 मिनिटं तो भाग पाण्याखाली धरा. त्यानंतर व्यक्तीला डॉक्टरांकडे तपासणीसाठी घेऊन जा, कारण इलेक्ट्रिक शॉक लागल्यानंतर वैद्यकीय परीक्षण आवश्यक आहे. दुसरी परिस्थिती, व्यक्ती बेशुद्ध आहे पण श्वासोच्छ्वास सुरू आहे. तातडीने ॲम्ब्युलन्सला कॉल करा.
सर, एम्बुलेंस लेके आइए।
फोनवर त्या व्यक्तीच्या अवस्थेबद्दल स्पष्ट शब्दात माहिती द्या.
बिजली का करंट लगा, वो नंगा तार था ना, उसने हाथ लगा दिया उसमें।
शरीरावर अन्य काही दुखापत आहे की नाही ते तपासून घ्या. त्यानंतर व्यक्तीला रिकव्हरी पोझिशन द्या.
व्यक्तीला भाजलं असेल तर स्वच्छ कापड पाण्यात भिजवून त्या जागी ठेवा आणि थंड शेक द्या. तिसरी परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शॉक लागलेली व्यक्ती बेशुद्ध आहे. पल्स आणि श्वसन दोन्ही बंद आहेत. अशा स्थितीत ॲम्ब्युलन्सला फोन करा आणि लगेच CPR सुरू करा. CPR दिल्यामुळे त्या व्यक्तीच्या शरीरात ऑक्सिजनयुक्त रक्ताचं अभिसरण होऊ लागतं. CPR ही जीव वाचवणारी पद्धत आहे. इलेक्ट्रिक शॉकपासून स्वतःची सुरक्षा करण्यासाठी उघड्या तारांना हात लावू नका. विजेची उपकरणं पाण्यापासून दूर ठेवा. ओल्या हातांनी इलेक्ट्रिक पॉइंट्सना स्पर्श करू नका. इलेक्ट्रिसिटीची कामं करताना रबर किंवा प्लास्टिकच्या चपला वापरा. विजेची उपकरणं वेळोवेळी दुरुस्त करा. वायरिंग म्हणजेच ताराही दुरुस्त करा. खूप जुन्या तारांमुळे शॉक लागू शकतो. विजेच्या कनेक्शनचे योग्य प्रकारे अर्थिंग करून घ्या. लहान मुलांना विजेची उपकरणं आणि पॉइंट्सपासून दूर ठेवा. विजा चमकत असतील तेव्हा आणि वादळाच्या दिवसात झाडाखाली थांबू नका. शक्य तितक्या लवकर एखाद्या घरात किंवा इमारतीत जा. एक महत्त्वाची गोष्ट, आकाशातून पडणाऱ्या विजेमुळे सुद्धा झटका लागू शकतो. अशा वेळी त्या व्यक्तीला प्रथमोपचार देण्यासाठी तुम्ही स्पर्श करू शकता, कारण त्या व्यक्तीच्या शरीरातून विजेचा प्रवाह वाहत नाही. त्यांना प्रथमोपचार देण्यासाठी आधी सांगितलेल्या पद्धतीचाच वापर करा. प्रथमोपचार शिका, जागरूक रहा.